बघा, वाघ हा जंगलामध्ये शोभतो. सर्कसमध्ये जर वाघ असेल तर त्याला हंटर दाखवून त्याचा मास्तर त्याला आपल्या हंटरवरती नाचवतो. मित्रांनो, हे आजचा विषय पण आपण असा घेतलेला आहे, तो म्हणजे वक्फ बोर्डचा. हा विषय घ्यायचं कारण असं आहे, काही मताच्या राजकारणासाठी मी फक्त पर्टिक्युलर त्याच व्यक्तींना का बोलतो, त्याच व्यक्तीला का बोलतो, मी त्यांनाच हा प्रश्न का विचारतोय, कारण ते कसंही जावो का देणं घेणं काही नाही, पण सोबत जो फोटो बघितला काल, तो फोटो बघून जो खरा महाराष्ट्रीयन आहे, ज्या महाराष्ट्रीयन माणसानं व्यक्तींना एक भारदस्त आवाज ऐकलेला आहे, म्हणजे तमाम हिंदू बंधू भगिनींनो, जय जवानी जय भवानी जय शिवाजी, हे जयघोष ज्या मुखातून ऐकलेला आहे त्यांचा फोटो कुठेतरी वक्फ बोर्ड वाचवण्यासाठी वापरला जातोय, या एवढी दुर्दैवी गोष्ट कुठंच नसणार आहे. आता हे वक्फ बोर्ड संशोधन बिलाविषयी आपल्या डीपमध्ये जायचं नाही, ते सर्वांना माहिती आहे, सर्व अभ्यासू आहेत. आता हे वक्फ बोर्ड संशोधन बिल आहे, या बिलावर हे बिल येऊ नये म्हणून जे विरोध करतात आपल्याला त्यावरती जायचं आहे. बघा, मुळात अशी गोष्ट आहे, मी हे गोष्ट का बोलतोय, शरद पवारांचा त्या बॅनरवरती फोटो असतो, नाव असतं, उद्धव ठाकरेचं असू द्या, काँग्रेसचे तर खासदार उघड उघड बोलतात, त्यांचे जे रजा अकॅडमी तिथं जाऊन कल्याण काळे वगैरे, तिकडे बघायचं नाही आपल्याला, कारण यांचा पहिलंच ते सोबती आहेतच त्यांचे. आपला विषय आहे तो विषय म्हणजे उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी आपल्याला बोलायचं आहे. आता युपीमध्ये वक्फ बोर्डाची एक लाख एकवीस हजार एवढी संपत्ती आहे युपीमध्ये, पण जर ज्या वेळेस हे नवीन वक्फ बोर्ड संशोधन बिल येईल त्यावेळेस त्यांना ते डॉक्युमेंट दाखवावे लागतील. परिणामी एक लाख बारा हजार एवढी संपत्ती बेनामी आहे, तिला कुठलाच मालक नाही. मग अशा वेळेस हे मी म्हणत नाही, हे त्यांचेच वक्फ बोर्डचे जे सार घेऊन बाजू घेऊन बोलणारे ओवैसी आहेत हैदराबादचे, ते बोलतात जर हे बिल आलं तर एकशे बारा हजार एक लाख एक बारा हजार संपत्तीचे कागदपत्र दावायचे कुठून, मग ही संपत्ती त्यांच्या घशामध्ये जाईल, हे ते बोलतात. एक काम करा, तुम्ही हा यांचा एक व्हिडिओ बघून घ्या, आपण त्यानंतर हे पुढलं बोलूया.
ध्यान से सुनिए।
ये अगर कानून बन जाएगा, उत्तर प्रदेश में एक लाख इक्कीस हजार वक्फ की प्रॉपर्टीज है, एक लाख बारह हजार के पास कागज ही नहीं है। वक्फ बाय यूजर खत्म हो गया तो जायदादें कौन लेगा?
वो जायदादें कौन लेगा बताओ? तुम्हारे पास लीगल उसके ऊपर अख्तियार ही नहीं होगा, कोई भी घुस जाएगा.
वक्फ का सपोर्ट कर।
बघितलं, ते उघड उघड सांगतात, ते हे भाषणातून बोलतात, ते भाषण सोशल मीडियावरती सुद्धा व्हायरल होतं, तरीही काही लोकांना फरक पडत नाही. कागदपत्र दाखवणार नाही, जमिनी आमच्या हक्काच्या आहेत, डॉक्युमेंट दाखवायचे नाही, पण जमिनीवर हक्क दाखवायचा हे मात्र यांच्याकडून कोणीतरी शिकायला पाहिजे. आता आपली संपत्ती वाढवण्यासाठी ती यांचं हे षडयंत्र आहे, हे हडपणं आहे, हे फक्त युपी पुरतं मर्यादित नाही, हे पूर्ण भारतामध्ये नेमका हाच प्रकार चाललेला आहे. हे आतापासूनच नाही, हे काँग्रेसचीच देण आहे. आणि आपण तोपर्यंत वाट बघणार आहेत का की एकेकाळी आता नंतर मातोश्रीवर ते हक्क दाखवतील की मातोस मातोश्री ही जे निवासस्थान आहे शिवसेनेचं ते हे आमचंच आहे, मग त्यावेळी ठाकरे साहेब करणार काय? मी का बोलतोय असं, कारण बघा, भारताचे सगळ्यात श्रीमंत असे व्यावसायिक अंबानी साहेब, अंबानीच्या अंटलाटिया जे त्यांचं हाऊस आहे, घर आहे, त्यांच्यावरती त्यांनी हक्क दाखवलेला आहे. ते उच्च न्यायालय, सुप्रीम न्यायालय, हे जे कोर्ट आहे त्यांच्यावरती हे ते मालकी दाखवतात. तरीही आपण निर्लज्जम सदा सुखीसारखं फक्त ऐकूनच बसतो, ऐकत बसतोय. पण कुणीतरी पुढे यायला पाहिजे होतं, कुणीतरी पुढे आलं, ते म्हणजे सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब. मी का बोलतोय असं की रेल्वे नंतर सगळ्यात जास्त जमीन ती आहे ती वक्फ बोर्डची आहे. म्हणजे आपण अल्पसंख्याक म्हणून विविध सुविधा घेतो, दर्जा अल्पसंख्याकाचा असताना भारतातील दोन नंबरची जमीन असेल तर यांच्याकडे आहे. मग हे सगळं काही उघड्या डोळ्यानं बघायचं हेच आपलं हिंदुत्व आहे का? किंवा बाळासाहेबांचे वारस म्हणून फक्त आपला एवढाच अधिकार आहे का? आता यावेळेस जर बाळासाहेब ठाकरे असले असते त्यांनी shivsena केव्हाच बंद केली असती, कारण त्यांचं स्वतःचं वाक्य आहे, ज्यावेळेस माझ्या शिवसेनेचं काँग्रेस होईल त्यावेळेस माझं दुकान मी आपोआप बंद करेन, तरी बंद केलंही असतं. कारण बोले तैसा चाले त्यांचे वंदावे पाऊले. बाळासाहेब ठाकरे हे वचनाचे पक्के होते आणि त्याने आपल्या हयातामध्ये हेच करून दाखवलेलं आहे. त्यामुळं त्यांच्या पाठीमागं हा सनातनी हिंदुत्व मानणारे काही लोक आहेत, शिवसैनिक आहेत, भारत आहे, ते पाठीमागं डोळे झाकून जायचा. पण आता नेमकं यांच्याकडे बघून असं वाटत नाही. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, त्यामध्ये मला एक वाक्य खटकलं, ते वाक्य म्हणजे काय की आमची वक्फची जी जमीन आहे ती हडपण्याचं षडयंत्र हे मोदीने घातले किंवा शासनानं घातलंय. मुळात तुम्हीच म्हणताय एक लाख बारा हजारचे डॉक्युमेंट नाहीत, कागदपत्र नाहीत, म्हणजे ते संपत्ती ही अवैध आहे. मुळात मुद्दा हा आहे. आणि तुम्ही वरून म्हणता की संपत्ती हडपायचं आहे. हो, हडपायचं यामध्ये विषय येतच नाही. फक्त आमचं तुम्ही चोरून घेतलंय ते फक्त आम्हाला तुम्हाला समज देऊन ते परत घ्यायचं आहे. पण ह्या गोष्टी कळणारच नाहीत. कल्याण काळे साहेब जालन्याचे नवीन खासदार, त्यानंतर सभाच घेतली होती म्हणे वक्फ बोर्डची. आणि ज्यावेळेस हे बिल लोकसभेमध्ये मांडलं गेलं त्यावेळेस ठाकरे गटांचे खासदार आहेत ते त्यातून बाहेर पडले. आणि त्यानंतर मोर्चे आले मातोश्रीवरती, गद्दार गद्दार. त्यावेळेस परत एक पवित्रा घेतला उद्धव साहेबांनी, तो म्हणजे हे वक्फ बोर्डच्या सोबतीचा, की जोपर्यंत आम्ही असेल तोपर्यंत वक्फ बोर्ड कोणीही काढू शकणार नाही या भाषेमध्ये. या ठिकाणी काही वाटलं नाही हो, कारण उद्धव साहेबांनी तर आपलं हिंदुत्व सोडलेलं आहे, त्यांनी सर्व सोडून तिकडे गेलेले आहेत, काही शंका नव्हती. पण वाईट त्यावेळेस वाटतं की तशा फ्लेक्सवरती ज्यावेळेस बाळासाहेबांच्या फोटो येतात त्यावेळेस आतून कुठेतरी दुखल्यासारखं, जळल्यासारखं वाटतंय. असं वाटतंय की ज्या माणसानं कुठले कुठले स्वप्न बघून हे shivsena वाढवले असेल, हे shivsena वाढवण्यासाठी त्याने किती संघर्ष केला असेल आणि एवढं सगळं उभारण्यासाठी त्यांनी आपली हयात घातली असेल, आणि हे जे धुरा आहे ते आपल्या वारसाच्या बायोलॉजिकल वारसाच्या हातामध्ये त्यांनी कुठल्या उद्देशाने दिले असावी हे सुद्धा आपल्याला समजणं खूप महत्त्वाचं आहे. जर बापाचं नाव तर मुलगा घालवत असेल तर आमच्या गावाकडे एक म्हण आहे की बापाचं यानं नाव घालवलं किंवा कुळाचा सत्यानाश केला, असं गावाकडे लोक म्हणतात. आता यांना नेमकं काय म्हणायचं? अहो तुम्हाला बाळासाहेबाला तर घ्यायची गरजच काय? तुम्हाला तुमचा तुम्हाला एवढा पुळका येतोय, तुम्ही तुमचे तिथं फ्लेक्स लावून टाका, पण त्यावेळेस अशा वेळेस बाळासाहेबांना तुम्हाला सोबत घेऊन नेमकं साध्य काय करायचं आहे हे प्रत्येक शिवसैनिक विचारतोय. आता प्रश्न तुम्हाला सर्वांना कळलंय नेमकं मॅटर काय. स्वतः ते म्हणतात आमच्याकडे डॉक्युमेंट नाही, आमची जागा जाईल, तरीही आपण त्यांना सपोर्ट करतोय, म्हणजे आपण किती शहाणे झालोय किंवा आपण मतासाठी अजून कितीपर्यंत चव लाज सोडणार हे कळतच नाही. एखादी गोष्ट जर योग्य असेल, बरोबर असेल तर माणसानं सपोर्ट हा अवश्य करावा. त्यावेळेस शासनाच्या विरोधात तुम्ही उठा, आंदोलन करा, मोर्चे करा. कधी जर त्या ठिकाणी शासन चुकत असेल व सरकार एखादी आपली मागणी पूर्ण करत नसेल, ती मागणी समाज उपयोगी, समाज हिताकरता असेल, त्यावेळेस तुमच्या पाठीमागं पूर्ण समाज उठेल आणि तुमच्या तुम्हाला कुणीही विरोध करणार नाही त्यावेळेस. पण ज्यावेळेस काही अशा गोष्टी पुढे येतात, एखादा माणूस जे वक्फ बोर्डची प्रॉपर्टी आहे त्याचे डॉक्युमेंट नाही हे उघड उघड बोलतोय, तरीही तुम्ही त्यांना सपोर्ट करताय. नेमकं कारण काय? मताचंच की, मतासाठीच खुर्ची करताच, सत्ते करताच हे परत उघड होत आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय? त्या फ्लेक्सवरती बाळासाहेबांचा फोटो असायला पाहिजे की नको? तुमचं मत खाली नक्कीच व्यक्त करा. आणि जे वक्फ बोर्डविषयी ओवैसी बोललेले आहेत ते अजूनही आपल्या लोकांना कळत नाही, ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. ज्यावेळेस तुमच्या घरावरती कोणी हक्क दाखवत नाही तोपर्यंत तुम्हाला कळणारच नाही. ज्यावेळेस तुमच्या शेतीवरती, तुमच्या घरावरती वक्फ बोर्ड आपलं डाव टाकेल त्यावेळेस तुम्हाला कळणार आहे का? वक्फ बोर्डनं फक्त आपल्या जागा नाही घेतल्या, वक्फ बोर्ड बोर्डनं मुस्लिमांच्या सुद्धा जागा त्यांनी हडप केलेल्या आहेत. असे कित्येक उदाहरणं आहेत, पण हे आपल्याला कळत नाही, हे दुर्दैव आहे. सपोर्ट कोणाला करावा हे कळत नाही, हे दुर्दैव आहे. तुमचं मत खाली नक्कीच नोंदवा. तुर्तास थांबतो. नमस्कार.